नवकोटी लेकरांची माया पाहिली, नवकोटी लेकरांची माया पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली.
माता रमाईंच्या पुतळ्याबाबत अजंठा फाउंडेशनचे शिष्टमंडळ लवकरच मुख्यमंत्री महोदय यांच्याकडे घेऊन जाण्याचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी दिले आश्वासन. माता रमाबाई आंबेडकर उद्यानात रमाईंचा पूर्णाकृती पुतळा उभारण्याची अजंठा फाउंडेशनने आमदार विश्वनाथ भोईर यांच्याकडे केली होती मागणी. कल्याण पश्चिमेतील माता रमाबाई आंबेडकर उद्यानामध्ये माता रमाई यांचा पूर्णाकृती पुतळा आणि मुख्य प्रवेशद्वार बांधणे यासाठी माननीय आमदार विश्वनाथ भोईर यांच्याकडे रमाबाई आंबेडकर नगर येथील रहिवासी आणि कल्याणमधील आंबेडकरी जननेते अजंठा फाउंडेशनच्या माध्यमातून पाठपुरावा सुरू असून याआधी निवेदन देण्यात आले होते. आमदारांनी रमाईंचा पूर्णाकृती पुतळा उद्यानामध्ये बसवण्यात यावा यासाठी सहानुभूतीपूर्वक विचार करून शासकीय पातळीवर यासाठी पाठपुरावा करून निधी देण्याचे आश्वासन दिले आहे.